श्रावण मास निमित्त सुरू असलेले श्री महादेव मंदिर महादेव गल्ली निपाणी या ठिकाणी एकवीस वर्षावा जपनाम सोहळा निमित्त रोज महादेव मंदिर महादेव गल्ली निपाणीमध्ये भरपूर भाविक भक्त पहाटे उपस्थित होतात. त्याचबरोबर शाळा शिकत असलेले मुलेसुद्धा रोज येतात. त्यातील मुलांच्याकडून वचन कंठपाठ स्पर्धा आयोजन करण्यात आला होता. यामध्ये तेवीस विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामधील उत्कृष्ट व भरपूर वचन कंठपाठ केलेल्या तीन विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वही, पेन व पाचशे एक, तीनशे एक व दोनशे एक रुपये व वही पेन बक्षीस देण्यात आले होते. उत्तेजनार्थ बक्षीस एकशे एक रुपये बक्षीससुद्धा यावेळी ज्येष्ठ नागरिक सदानंद चंद्रकुडे यांच्या वतीने देण्यात आले होते.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
ಹಾ, ಧನ್ಯವಾದ ಅಪ್ಪಿ. ಅಪ್ಪಿ ಅದು ಇಲ್ಲಿ ತಗೋ, ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ. ಹಾ, ಹ್ಮ್, ಶಬಾಷ್ ಶಬಾಷ್. ನೆಕ್ಸ್ಟ್.
ತಾಯಿ ನೀನು, ಬೆಳಕು ನೀನು, ನೀನೇ ಅತ್ತ ಇರಯ್ಯ ಗುರು ಸಂಗಮ ದೇವ. ಗುರಮ್ಮ ಗುರು ವಿಷ್ಣು ಗುರುದೇವ ಮಹೇಶ್ವರ, ಗುರು ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರಮ್ಮ. ವಕ್ರತುಂಡ ಮಹಾಕಾಯ ಸೂರ್ಯಕೋಟಿ ಸಮಪ್ರಭಾ, ನಿರ್ವಿಘ್ನಂ ಕುರು ದೇವ ಸರ್ವಕಾರ್ಯೇಷು ಸರ್ವದಾ. ಶರಣ್ಯ ಶರಣಾರ್ಥಿ.
ನನಗೆ.